हॅलो हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं, पुन्हा एकदा स्वागत आहे Prem Karale vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस कसा जातोय हे तुम्हाला दाखवतोच, व्हिडिओ पूर्ण बघा. आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज, आता पहिले तर आपण जार भरणार आहेत, बघू शकता इथं जारची ऑर्डर आहे ती पूर्ण करतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. Bye bye. बघू शकता इथं गाडीमध्ये जार टाकलेत. तर गाईज, आता ते भरलेले ते जार टाकून आलो. अजून एक ट्रिप टाकायची जारची आणि संध्याकाळी आपल्याला जायचे छावा चित्रपट बघायला. आणि चित्र चित्रपट बोलण्यापेक्षा पिक्चर पिक्चरचं तिकीट माझ्या मित्राने काढून ठेवलं, त्याच्यासाठी भावा तुझे धन्यवाद. तर बघू आता काय होतंय पुढं. घंटा तोडले मम्मीने.
बोंबलाची भाजी करायला घेतले तर माझे गंठनच तुटले. हे बघ असे तुटले. गौरी दुखत नसते काय? ते काय असलं तरच दुखते ती. कुठं पण नाही गुदला असा म्हणून.
तोच अख्खा आतमध्ये घाल पिन.
आ, नको.
मम्मी अख्खा आतमध्ये घाल पिन.
ब्लेड लागेल त्याला.
कापून काढ चालेल.
कापून काढ सांगलं त्याला.
निघला आहे बघ आहे.
ते बोलतात का ते कापून
नाही तरी.
कापून काढ, कापून अख्खा काप. ब्लेड घे, ब्लेड.
त्यातला ब्लेड दे इकडे, बघू दे काय चीज आहे नाही तर.
अरे तशी आली का तिच्या पटकन नाकल टोच एक असे.
काहीच आता जेवायला बसलो या जेवायला. इथे बघू शकता अंडी, बोंबील आणि भाकरी आहेत.
आमच्या हॉटेलला एक नंबर भेटते बोंबील आणि अंडी, सिद्धिविनायक हॉटेल.
One hour later.
तर गाईज, हे आमचं नवीन फॅमिली मेंबर आहेत. कोणाला पाहिजे असलं तर घेऊन जा घेतला. गाईज, म्हणून इथं बॉबिन आणल्यात त्या हॉटेल. गाईज, आता ड्रेसिंग वगैरे करतो, पिक्चरला जायचे. तर भेटतो इथंच थोड्या वेळात तुम्हाला ड्रेस वगैरे बदलून. तर गाईज चलो. हे गाईज, तर आता मी आता हॉटेलशी निघलोय गाडीवर. शो तर तसा सातचा आहे, आधीच निघलेलो बरा. तिथे जाऊन मजा वगैरे करायची. बघू आता काय होतंय ते. महाराजांचा पिक्चर बघायला चाललोय.
काय गाईज, तर आपण आलो आता फेमस दादूसकडे फ्रँकी खायला.
भावा, कोणता आपल्या पेजचं नाव काय भाई?
Prem Karale vlogs.
Prem Karale ब्लॉगला भाई सपोर्ट करा फुल. आपल्या गावाला बंधू आहे भाई. तू असं विचारतो काय यार, ब्लॉग चालू करू का? गावाला आहे भाऊ.
अरे काय विषय आहे माहिती आहे का, पब्लिक मध्ये ब्लॉग करायला लाज वाटते मला.
त्याला काय लाज वाटायची? अरे पब्लिक मध्ये उघडा भिडील मी इथून. फेमस व्हायचं तर या गोष्टी करायला लागतात भाई. मी का
आपली गरमागरम फ्रँकी इथं आले. तर काय इथपर्यंत आलो आणि आता मला थिएटरच नाही माहित कुठे आहे. आता मला एकच गाणं आठवतं, अब किस दिशा जा. गाईज, तर मी तशी थिएटरच्या खाली आलोय. एक मित्र येतोय, त्याची वाट बघत बसलो. काय कधी येतोय काय माहित. सहा चाळीसला मला इथेशी बोलावलं, त्याचा अजून पत्ता नाही. बघू आता कधी येतोय तो. काय आला आता. कुठं जायचं फिरायला?
चल इथं जाऊ येऊन दादूसकडे जाऊन येऊ चल.
सर आपण आता थिएटरच्या आतमध्ये आलो. कितव्यांदा आला तुझं थिएटर बघायला?
चार पाच वाजे येऊन गेलो.
मी पहिल्यांदा आलो, बघू का कसं तिकीट आहे. ओ भाई, तर गाईज गार गार वाटतं काहीतरी. ओ भाई, गाईज पहिल्यांदाच मी थिएटरमध्ये आलोय.
हा तर क्रिकेटवर आला असं पण माहिती, क्रिकेटच्या जर्सीवर आला.
हा हे क्रिकेटशी खेळून आले, हे क्रिकेट खेळून आले. हात मोडला तरी क्रिकेट खेळायला गेलता. हे काही गरज आहे का?
उभी राहून का जा.
बंगाल से शाइस्ता खान ने शाही नजराना भेजा है आलमगीर. तिब्बत की जंग में मुगलों ने फतेह हासिल कर ली है जहां पनाह. माशाअल्लाह. आलमगीर का इकबाल बुलंद रहे.
तर गाईज आता ब्रेक झालाय, आता फोटो बिटो काढतोय तो. तर गाईज आत्ता पिक्चर संपला. जाम बेकार सीन होता. पिक्चर भारी काढलाय, महाराजांचं छल बघवत नव्हतं. तर गाईज आम्ही आलो होतो लिफ्टच्या इथं. तर गाईज आता मी गाडी पार्किंगची बाहेर काढली जस्ट, आणि आम्ही चाललो होता काहीतरी खायला. तो पुढे गेला आपण तो. चलो ठेव टाइमपास. तर काय वेळेवर ऑर्डर नाही पूर्ण करून देते म्हणून टाइमपास देतात. काय गरज आहे काय याची? गरज आहे का काय?
काहीच गरज नाही.
तर काय जस्ट घरी आलो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.